सियावर रामचंद्र की जय. देवी उमेसोबत रतिक्रीडेमध्ये मग्न असलेल्या भगवान शंकराला अनेक वर्षानंतरही पुत्रप्राप्ती होत नाही आणि त्या तेजाचं संवर्धन सुरू आहे, ते वाढतच आहे आणि हे तेज स्खलित झाल्यावर कुठे कोसळेल आणि काय होईल हा मोठा प्रश्न आहे. अशा वेळी रममाण झालेल्या देवाला जाग करण्यासाठी सगळे देवादी लोक, गंधर्व, पृथ्वीवरचे महात्मे सगळेच्या सगळे त्यांच्या क्रीडेमध्ये व्यत्यय आणण्यासाठी गेले. व्यत्यय आलाय. भगवान शंकरांनी थांबून विचारलंय की काय झालंय काय देवा, हे तेज काय होईल? ते म्हणाले मग काय करायचं? काय नाही, आम्ही पृथ्वीला तयार केलंय, ती पृथ्वी तुमच्या या तेजाला ग्रहण करेल, तिच्यामध्ये ती शक्ती आहे, ती ग्रहण करेल, आपण थांबावं आणि आपल्या वेदप्रमाणित वेदमान्य कार्याला देवी उमेसोबत सुरुवात करावी. भगवान शंकरांनी ठीक आहे म्हणून सांगितलं, पण देवी उमा मात्र प्रचंड चिडलेल्या आहेत. त्या म्हणाल्या, मी माझ्या पतीसोबत कालक्रमण करत असताना तुम्ही व्यत्यय आणला. खरं तर मला भगवान शिवांच्याकडून पुत्रप्राप्ती होणार होती आणि त्या पुत्रप्राप्तीसाठीच मी माझ्या पतीसोबत रत झाले होते, त्यात तुम्ही व्यत्यय आणला आहे. तुम्ही दुष्ट आहात, या दुष्टपणाची शिक्षा तुम्हाला मिळायला हवी. यापुढे या पृथ्वीला पुत्रप्राप्ती होणार नाही, तिची पुत्र सुखाने जगणार नाही. एवढंच नव्हे तर या पृथ्वीवरच्या कोणत्याही माणसाला आपला मुलगा जन्माला घालता येणार नाही, असेच अतृप्त अस्वस्थ अवस्थेत जगत राहाल. देवी उमेचा हा शाप सगळ्यांसाठी फारच दुःखदायक होता. लोक गेले, ब्रह्मदेवांच्याकडे गेले, सगळं झालं. तेव्हा त्यांनी सांगितलं की उमेचा हा शाप खरोखरच तुम्हाला बाधणार आहे, पण निघेल, यातूनही मार्ग निघेल. कारण हे कार्य, ही सृष्टी, याचं संचालन थांबून जमणार नाही ना, त्यामुळे तिची व्यवस्था होईल. यातूनही काही भव्य घडणार आहे, यातूनही एक गोष्ट घडणार आहे की गंगा त्रिपथ गामिनी होणार आहे. ठीक आहे म्हणाले. मग काय, तो जो तेजपिंड पडला होता तो पृथ्वीने धारण केला. भगवान अग्नीने एक आपला तेज त्याला गर्भाचं रूप दिलं आणि देवी गंगेला विनंती केली की देवी, या तेज गर्भाचं आपण धारण करावं. गंगेनं सांगितलं की मला तरी हे गर्भधारणा करून गर्भ घेऊन जाणं अशक्य, या तेजाला सहन करणं अशक्य आहे. तेव्हा देवादिकांनी गंगेला सांगितलं की हे तेज आपण घ्यावं आणि ते घेऊन हिमालयावरती जावं, हिमालयाच्या एका भागामध्ये याला स्थापित करावं. याच तेजातून एक दैदिप्यमान पुत्र जन्माला येईल आणि तोच पुढे या जगाच्या कल्याणासाठी उपयुक्त ठरेल. मग गंगेने तो तेजाचा भाग घेतलाय. ही सगळी कथा विश्वामित्र रामचंद्रांना सांगतायत. गंगेनं तो भाग घेतलाय आणि हिमालयामध्ये स्थापित केलाय. हिमालयाच्या गर्भात स्थापित झालेल्या या तेजातून एक तेजपुंज पुत्र जन्माला आलाय आणि ज्या पुत्राचा सांभाळ करण्यासाठी 6 कृतिकांनी खूप मोठी मदत केली आहे. या 6 कृतिकांच्या मदतीचा रामा, त्यामुळंच त्या पुत्राला जो प्रत्यक्ष रुद्राचा शिवाचा अंश आहे त्याला कार्तिकेय हे नाव मिळालंय. तो भगवान शिवाचा पुत्र जो गंगेच्या गर्भातून हिमालयाच्या गर्भात गेला आणि त्याचा पुत्र म्हणून उमेने सांभाळ केला, उमेने स्वीकारला, तो हा कार्तिकेय. तुम्हाला आठवतंय आपल्या सगळ्या पुराणांच्या मध्ये एक शेवटचं पुराण आहे, त्याला स्कंद पुराण म्हणतात. या स्कंद या शब्दाचा अर्थ आहे संहार, संपणे. खर तर हा तेजपुंजच मुळात शिवापासून स्कंदित झालेला होता, संहार होऊन बाहेर पडलेला होता, म्हणून या मुलाचं नाव देखील स्कंद ठेवण्यात आलं. आता ही कार्तिकेयाच्या जन्माची कथा सांगितली, कार्तिकेय कसा जन्माला आला हे सांगितलं, पण भगवान रामचंद्रांना अजून काही ऐकायचं होतं. आता इथं कळलं की गंगा काय आहे. हा, ते गंगा त्रिपथगामिनी कशी हे जरा जास्त कळणं आवश्यक आहे. त्रिपथगामिनी. तेव्हा विश्वामित्रांनी खूप सुरेख पद्धतीनं सांगितलं, म्हणाले ती हिमवान पर्वताची कन्या गंगा, ज्येष्ठ कन्या गंगा ही आकाशगंगा आहे. म्हणजे ती आकाश मार्गातून सुद्धा वाहते म्हणून ती आकाशगंगा आहे. ती देवलोकालाही पवित्र सुजलाम सुफलाम करत जाते म्हणून ती देवनदी आहे, देवगंगा पण आहे. आणि ती पुढे शिवाच्या जटेतून पृथ्वीतलावर सुद्धा येते म्हणून ती पृथ्वीवरची सुद्धा गंगा आहे. जी आकाशगंगा आहे, जी देवगंगा आहे आणि जी पृथ्वीवरची गंगा आहे ही त्रिपथगामिनी म्हणून आहे. आणि तिच्या पृथ्वीवरच्या येण्याची कथा रामा ही फार विलक्षण आहे आणि ती तुझ्याच कुळाशी संबंधित आहे असं विश्वामित्र सांगतात. तेव्हा रामचंद्रांनी विश्वामित्रांना अधीर होऊन विचारलंय, मुनिवर, पृथ्वीच्या उदरामध्ये पृथ्वीच्या पृष्ठभागावरती गंगेचं अवतीर्ण होणं काय आहे याच्याविषयी मला काही सांगाल का? तेव्हा मंद स्मित करत विश्वामित्र म्हणाले, रामचंद्रा, तीच तर कथा मी तुला सांगणार आहे. त्यासाठी तुला तुझ्या कुळाची सुद्धा ओळख करून घ्यावी लागणार आहे. तुझ्या अयोध्या राज्यामध्ये एक महाराज सगर राहत होते. मोठा पुण्यशील, ज्ञानी, पराक्रमी असा राजा. या महाराज सगरांना दोन पत्नी होत्या. एक विदर्भ राजाची मुलगी कोशिनी. कोशिनी ही विदर्भ राजाची मुलगी होती, जी महाराज सगरांची पट्टराणी होती. तर अरिष्टनेमीची कन्या, गरुडाची बहीण सुमती ही सगर राजाची दुसरी पत्नी होती. महाराज सगरांनी एक गोष्ट ठरवली. आपलं राज्य चालू असतानाच भृगुप्रस्थवनामध्ये, आता भृगु ऋषींचा हा भृगुप्रस्थवन, तिथे ते मुनिवरांच्या सानिध्यात राहण्यासाठी गेले. अनेक दिवस तिथे छान तपश्चर्या केली, मुनींची सेवा केली आणि या सेवेच्या नंतर रामचंद्रा भृगुमुनी प्रसन्न झाले आणि भृगुमुनींनी सगरांना आशीर्वाद दिला. ते म्हणाले, तुझ्या दोन पत्नी आहेत, त्या दोन पत्नीपैकी एका पत्नीला कुळ वंश वाढवणारा एक पुत्र जन्माला येईल आणि दुसऱ्या पत्नीला 60,000 पुत्र जन्माला येतील. आता 60,000 पुत्र हा शब्द ऐकल्याबरोबर अनेकांच्या भुवया उंचावतात, कारण एका माणसाचं साधारणतः आयुष्य 100 वर्षाचं, जुन्या काळात 300-400 असं गृहीत धरू आपण. प्रत्येक वर्षाला गर्भधारणा झाली आणि एक पुत्र जन्माला आला तरी सुद्धा 60,000 पुत्र जन्माला यायला 60,000 वर्ष लागतील. असं कुठं असतं का? म्हणजे जसं आपण गांधारीत सांगतो 100 पुत्र, असं कुठं असतं का? त्या म्हणणाऱ्यांच्यासाठी सांगतो की तुमच्या विज्ञानात आत्ता प्रगती झाली आहे. आत्ता या विज्ञानाची प्रगती आधीपासून आहे आणि पुत्र म्हणजे काय ही सुद्धा कन्सेप्ट समजून घेणं आवश्यक आहे. ती तुम्हाला मी सांगतो आणि ही मी माझ्या मनाने सांगत नाही आहे, म्हणजे असं उगाच वाटण्याची शक्यता आहे की माझ्या मनाने मी सांगतोय, तसं अजिबात नाही आहे. विश्वामित्रांनीच रामायणात सांगितली होती, ती वाल्मिकींनी लिहिलेली आहे समकालीन.
समकालीन पुरावे, समकालीन पुरावे म्हणतो ना, ते समकालीन पुरावे विश्वामित्रांनी रामाला सांगितलेली आहे आणि समकालीन असलेल्या वाल्मिकींनी ती लिहिलेली आहे आणि ती सगळी कथा रामायणाच्या बालकांडामध्ये अजूनही लिहिलेली आहे. त्यामुळं ती कथा काय ती आपण जाणणारच आहोत. मुनींना कशा कोणत्या पत्नीला दिलं ते सुद्धा समजून घेणार आहोत ते पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत सियावर रामचंद्र की जय.